आता भावांनो, आपण बोटीतून आताच 1-2 तासाचा प्रवास झालेला आहे. आता प्रवास करून तुम्ही बघू शकता, आता आपण इथून रस्त्यानं चालायला लागलेलो आहे. बघूया आता किती लांब आहे काय माहीत नाही. बघूया, पब्लिक मोठ्या प्रमाणात आहे, रस्ता सिंगलच आहे. बघूया आता पुढे कसं काय काय होते.
पहिल्यांदा भावांनो, हे बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र वन विभागाची कमान लागते सह्याद्री व्याघ्र म्हणून. तिथून पुढं मग इथं आला की ना असं हे वातावरण इथं ते खूप बघू शकता, सावलीसाठी थोडंसं इथं केलेलं आहे. तर वन विभाग खात्याची सर्व माणसं इथं असतात. जर काही इमर्जन्सी झाली इथं तुम्ही बघू शकता शेड वगैरे इथं थांबतात. आणि मग इथनं जी गेट आहे इथनं डोंगर भाग सगळा चालू होतोय. भावांनो, तुम्हाला आता वासोटा किल्ल्याचा इतिहास थोडक्यात सांगणार आहे. वासोटा हा भारताच्या महाराष्ट्राच्या राज्यातील एक किल्ला, अनुभूती देणारा वासोटा किल्ला अनेक दुर्गयात्रींचा आवडता किल्ला आहे. नैसर्गिक दुर्गमाता लाभलेला हा किल्ला जावळीच्या जंगलामधील एक अनोखे दुर्गरत्न आहे. नाव वासोटा.
आता भावांनो इकडे बघू शकता, पुढं आलेलो आहे. आता इथूनच पायऱ्या चालू झाल्या, तर जाऊया हळूहळू. बघूया पुढे कसं कसं काय होतंय. इंटरेस्टिंग वाटायला लागलाय थोडासा प्रवास, बघूया.
उंची ह्याची 4267 फूट आहे. प्रकार वनदुर्गामध्ये येते. चढाई ह्याची चढाई जर बघितलं तर परिस्थितीनुसार अवघड आहे. ठिकाण सातारा, महाराष्ट्र. जवळचे गाव, ह्या जवळचे गाव कुसापूर चोरवणे. डोंगर रांग ह्याची कुठली बघा, महाबळेश्वर कोयना. आणि सध्याची अवस्था पडझड आहे. सह्याद्रीची मुख्य रांग ही दक्षिणोत्तर पसरलेली आहे. या रांगेला समांतर अशी धावणारी घेरा दातेगडाची रांग घाटमाथ्यावर आहे. ही रांग महाबळेश्वरपासून दातेगडपर्यंत जाते. या दोन रांगांच्या मधून कोयना नदी वाहते.
हा जो माटी मागून रस्ता दिसत असेल तुम्हाला, इकडून आता आपण आलोय. आणि असाच हा इकडे रस्ता तुम्हाला मागे दिसत असेल पोलीसवाले, ह्यो सरळ वासोट्याला जातोय. आणि आज महाशिवरात्र असल्यामुळे तो बंद आहे. तरी तुम्ही इकडे बघू शकता ही माणसं चाललेत का, इकडून नागेश्वरीसाठी जाण्यासाठी रस्ता आहे. तरी आता आपण या रस्त्याने जाणार आहोत. चला बघूया पुढं कसं काय काय होते.
अरे छान वाटतंय मला. असलं गेलंस.
अरे असे
भावांनो, ही जी तुम्ही बघत असाल ही पक्ष्यांच्या विश्रांतीसाठी ही ते वन विभागानं तयार केलेलं आहे. इथं भावांनो निसर्गरम्य वातावरणात फुलपाखरं कशी आहेत बघू शकता तुम्ही.
भावांनो कसं आहे, खतरनाक पब्लिक आहे.
अर्धेचा अर्ध बी नाही अजून.
होय.
निसर्गाचं भावांनो सौंदर्य कसं आहे पहा.
हा बर बर.
असली फुलं कुठल्या डोंगर भागात बघायला भेटत नाहीत, तसली फुलं नागेश्वरच्या डोंगर भागात बघायला भेटतात. तुम्ही फुलं बघू शकता, त्यांचा कलर खूप सुंदर आहे.
अय दादा पळू नकोस.
ही जी तुम्ही माणसं बघत असाल ती काठी घेऊन दादा उभं राहिले, ते आपल्या बोटमधलं सातारचं आहे.
काय झाडी, काय डोंगर.
भावांनो, हे बघू शकता दगड तुम्ही, केवढा मोठा दगड आहे, खूप मोठा दगड आहे. आणि अशा खूप गोष्टी, दुर्मिळ गोष्टी नागेश्वरला जाताना बघायला मिळतात आणि खूप मस्त वाटतं जाताना. तुम्ही एकदा आवर्जून या. आणि आता ही तुम्ही बाबा बघत असाल तर हे बाबांचं खूप वय आहे, तरी पण ते न थांबता वर चालत आहेत आमच्यासोबत.
संपला विषय. बाबा कुठलं गाव म्हणलं तुमचं?
वेचलं टेंबरे वेचले.
वेचले. होय. वय किती आता तुमचं?
आता 75 झाले, 7मध्ये चालू आहे.
होय.
6 महिने झाले.
मग आता 76 वय तरी पण एवढं कसं काय?
त्याची प्रती त्यांनी बोलवलंय.
होय. हां हां, तेच म्हणलं, कारण की तुमच्या वयस्कर एवढं कोण आतापर्यंत काय दिसलं ना, तुम्हीच दिसायला लागला 76 वयाच.
<laughs> नाही, विचारतेच माणसं मला, तुमचं वय किती आहे?
हां हां.
सांगायचं सांगायचं.
तर पहिल्यांदाच आलाय का नागेश्वरीला?
नाही, पहिल्यांदा चालू.
होय. कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
माझा अवघड आहे ना रस्ता.
या भागात मी 30 वर्ष सर्व्हिस केली गोंधळाची.
30 वर्ष?
हो.
कशाची?
गोंधळाला.
गोंधळाला?
कुंभार आहे मी.
हां हां हां.
गोंधळाला देवीच्या गोंधळाला इथे येत होतो, मोरणी, कल्पक वगैरे.
हां. होय.
सिंधी खोड्यात येत होतो.
हां हां हां.
सिंधी वलवणच्या शेजारी.
होय.
तिकडे येत होतो.
बर.
आता 4 वर्षाचा गेलो नाही कोरोनापासून.
हां हां, कोरोनापासून. मग आता काय करताय आपलं निवांत?
तर आता निवांत.
होय.
आता एक म्हैस आहे, एक रिडकोळ बारका आपलं नेतो रानात बांधायचं, घास गवत घालायचा आणि निवांत सावलीला झोपायचं.
हं हं. बर.
5 वाजले की सोडायचं, आपल्या घरी जायचं.
होय.
कडबा बांधला काल बघा.
कडबा काय?
हो, शाळू काढला ते.
हं.
कडबा बांधला.
होय, आता जाणार का कडपर्यंत?
मग.
जाणार?
तो नेणार.
हा.
तो नेणार.
होय.
हं. आपल्या सुरानं जायचं.
लय श्रद्धा दिसते तुमची देवा.
जायचं.
हा.
आपल्या सुरानं जायचं.
सुरान जायचं ठेके आपलं.
भावांनो, आत्ताच तुम्ही बघितलं असेल किती वयस्कर माणूस होता तो. म्हणजे म्हाताऱ्या माणसापासून ते ही लहान मुलं बघू शकता तुम्ही, सर्वजण श्रद्धा आहे देवा म्हणून सर्वजण निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता, महाशिवरात्रीचा हा दिवस आहे. सर्वजण खूप ऊन वरण लागत होतं आणि दगड्या नुसतं दगडीच आहेत सगळ्या रस्त्याने, कारण की इथं पावसाळ्यातून पाणी वाहत असतं. या पावसाळ्याच्या प्रवाहामुळे सगळी दगडे आलेले आहेत, तरी पण चाललेले आहेत.
आता भावांनो, तुम्ही बघू शकता, सपाटी भाग संपलेला आहे. आता इथं डोंगर भाग चालू झालेला आहे. ओके. भावांनो, आता आपण निम्म्या रस्त्यावर आलेलो आहे. तरी आता तुम्हाला दाखवतो अजून आपल्याला कुठं जायचं आहे. हे जे तुम्हाला टोक दिसत असेल, दिसतंय का? त्या टोकावर जायचं आहे. तिथं नागेश्वरीचं मंदिर आहे तिथं. आता तिथं जाणार आहोत आपण. बघूया पुढं कसं काय काय होते.
भावांनो, ह्याच्या पुढचा तिसरा पार्ट खूप इंटरेस्टिंग आहे, आवर्जून बघा.